नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपण स्वतःच आपल्या बरबादीचं कारण बनतो, कारण आपण प्रमाणापेक्षा जास्त एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो. कधी कधी तर विचार येतो सगळं ठीक होईल, पण नंतर आठवण येते की तो गेलेला आहे, तो परत कधीच येणार नाही. मित्रांनो, जेव्हा आपल्याला वाटतं की चुकीचे ते आहेत, त्यांनी आपल्याला धोका दिला, पण हे एकदम चूक आहे, कारण आपणच चुकीचे आहोत, आपण धोका खाल्ला. कोणीतरी म्हटलं आहे की एकटं राहणं शिकून घ्या, कारण प्रेम कितीही एखाद्यावर खरं करा, पण शेवटी तो साथ सोडूनच जातो. शांत चेहऱ्यावर हजारो नजरे असतात आणि हसणाऱ्या डोळ्यांमध्ये जखम खूप खोलवर रुतलेले असतात. मला तुझी एवढी पण वाट पाहायला लावू नको की वेळेच्या निर्णयावर विचार केला जाईल आणि काय माहीत तू परत येशील आणि मीच शांत होऊन जाईल. मित्रांनो, प्रेम आणि पाऊस दोन्ही पण आठवणीत राहण्यासारखे आहेत, कारण पाऊस आहे तो शरीर भिजवतो आणि प्रेम आहे ती डोळे भिजवते. ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करतो त्या व्यक्तीपासून ना आपलं मन भरतं ना आपलं हृदय, तर मी तो फक्त आणि फक्त तोच दिसत असतो. पण हे लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीचं तुमच्यापासून मन भरतं ती तुमच्यासोबत हे तीन कामे नक्कीच करते. पहिलं म्हणजे ती नेहमी तिच्याच मनाचं करेल, तुमचं ऐकणार नाही. दुसरं म्हणजे न सांगता कुठेही जाणं, तुमच्या शब्दाला किंमत नाही. आणि तिसरं म्हणजे तुमची इज्जत तर अजिबात करणार नाही. मित्रांनो, हे तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.